नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की vastushastranusar आपल्या घराचा दरवाजा कोणत्या दिशेला असावा. अनेक लोक प्रश्न विचारतात की बाबा आमच्या घराचा दरवाजा पश्चिमेला आहे, किंवा काही लोक म्हणतात आमच्या घराचा दरवाजा दक्षिणेला आहे. नेमकी दक्षिणेला घुसताना दरवाजा असावा की उत्तरेला घुसताना असावा? अनेक असे संभ्रम निर्माण होतात आणि वास्तुशास्त्राबद्दल ते कसं आहेत, काय आहेत, याबद्दलची जी काही गोष्ट आहे, मेन जो बेस आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो. वास्तुशास्त्र मित्रांनो दुसरं तिसरं काही नाही आहे. वास्तुशास्त्र म्हणजे आपण ज्या घरामध्ये राहतो ना मित्रांनो, ते घर किती आनंदी राहील, त्या घरात मोकळी हवा कशी राहील, घरामध्ये ऊन असेल ते ऊन येईल, मोकळी हवा येईल, ह्या गोष्टी फार बेसिक आहेत, लक्षात घ्या. आता घरामध्ये जर तुम्हाला लक्षात मित्रांनो, जर सूर्यप्रकाश आला, घरामध्ये जर खेळती हवा जर राहिली लक्षात घ्या, तर ते घर आनंदी राहतं. घरामध्ये जर सूर्यप्रकाश येत असेल तर जे कीटकं असेल, जीवजंतू असेल, यांचा काय म्हणतो बिमोड होतो किंवा हे जीवजंतू त्यांची जास्त वाढ होत नाहीत, लक्षात घ्या. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जर समजा पूर्व पश्चिम आपण म्हणतो जसं सूर्य उगवतो त्या दृष्टीने, किंवा जर समजा आपलं जर पूर्वेला घराचा दरवाजा नसेल तर तो पश्चिमेला असावा. म्हणजे जर समजा सकाळी जर सूर्यप्रकाश आला नाही तर पश्चिमेला जर दरवाजा असेल तर संध्याकाळ दुपारनंतर सूर्यप्रकाश हा आपल्या घरामध्ये येऊ शकतो, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर घरं जर बघितली असतील मित्रांनो, तर त्या घरांचे दरवाजे जनरली पूर्व किंवा पश्चिम असतात आणि बहुतेक घरं उत्तरेला, म्हणजे पूर्वेला घराचा दरवाजा असणं अतिशय उत्कृष्ट मानलं जातं किंवा पश्चिमेला असणं चांगलं मानलं जातं आणि उत्तरेला असणं घराचा दरवाजा अतिशय चांगलं मानलं जातं. याचं कारण मित्रांनो नैसर्गिक आहे. आता तुम्ही म्हणाल वास्तुशास्त्र जर म्हणाल, तुम्ही अनेक प्रदेशांमध्ये जर गेलात, काही समजा डोंगर उताराची जागा आहे, लक्षात घ्या, किंवा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे, तुम्हाला वाटलंही मला पूर्वेला किंवा पश्चिमेला माझं घराचं दार असावं, पण तशी सिच्युएशन नाही, तसं घर बांधता येत नाही. किंवा अनेक शहरामध्ये एखादा बंगला बांधला, सगळ्याच गोष्टी पूर्व पश्चिम करता येईल असंही नाही, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या अडचणी निर्माण होतात. आणि असे अनेक लोक असा प्रश्नही विचारतात, लक्षात घ्या, की आमचं घर दक्षिणेला आहे तर मला काही प्रॉब्लेम नाही, काही अडचणी नाही, आमच्याकडे सगळ्या गोष्टी भरभराटीच्या आहे, खूप चांगल्या गोष्टी आहेत. मित्रांनो समजा तुमच्या घराचा दरवाजा, समजा असं समजा का तुमच्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे, लक्षात घ्या, आणि परंतु तुमचं घर मोठं आहे आणि तुमची गॅलरी ही उत्तरेला आहे, लक्षात घ्या, आणि मोकळा मोठा फ्लॅट आहे, आणि जरी तुमचा दक्षिणेला दरवाजा असला पण तुमच्या गॅलरीमध्ये सूर्यप्रकाश येतो, मोकळे हवा येते, लक्षात घ्या. तर मला असं वाटतं की दरवाजा जरी दिशा दक्षिणेला असला तरी त्याला काही अडचण, प्रॉब्लेम किंवा मानायची काही गरज नाही, लक्षात घ्या. आता काय झालं माहिती आहे का मित्रांनो, हा हे जे क्षेत्र आहे वास्तुशास्त्राचं क्षेत्र, याच्यामध्ये अनेक दिग्गज मंडळी आहे.
फार ज्योतिषशास्त्र असेल, वास्तू ज्योतिष वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये बिझनेस पण फार मोठा आहे आणि अनेक लोक, मोठमोठे लोक, बाबा लोक पण आहेत याच्यामध्ये. अनेक लोकांनी ह्या वास्तुशास्त्राच्या याच्यानुसार मोठमोठ्या बिल्डिंगीसुद्धा घरातल्या अनेक वस्तू असतील किंवा भिंती असेल त्या तोडमोड केलेली आहे. बाथरूम असेल, घराचे दरवाजे त्यासुद्धा तोडमोड केले. आणि काही लोकांनी तर हे पण सांगितलेले, तुम्ही एवढा एवढा विधी करा किंवा एवढे एवढे पैसे दिले का इथं इथं असा मंत्र केला की तुम्हाला दरवाजा तोडण्याची गरज नाही. हे पण आहेत मित्रांनो. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे मित्रांनो, जे काही बेसिक वास्तुशास्त्र आहे ते आपल्याला कळालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश आला पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे, ह्या दोन फार महत्त्वाच्या गोष्टी आहे. जेव्हा कधी तुम्ही घर खरेदी कराल, लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर त्या घरामध्ये जशी समजा किमान गॅलरीमध्ये सूर्यप्रकाश आला पाहिजे, हवा आली पाहिजे, घरामध्ये सूर्याचा प्रकाश किमान गॅलरीत किंवा एखाद्या खोलीपर्यंत त्याचे दर्शन किंवा सकाळी त्याची किरणं वगैरे पडली पाहिजे. या दोन तीन बेसिक गोष्टी बघा. तसा जर विचार केला तर दिशाचा मला असं वाटतं फार विचार करण्याची काही गरज नाही. परंतु जर कंजेस्टेड असेल, लक्षात घ्या. आता मला एक सांगा, एक बिल्डिंग आहे पूर्ण, लक्षात घ्या. आता कधी कधी म्हणतो वादळ आहे, पूर्वी काय व्हायचं, जसं दक्षिणेकडनं वगैरे असे वादळ वगैरे यायचं, म्हणजे वावटाळी पाऊस किंवा अवकाळी जो पाऊस येतो किंवा वादळ येतं, तर ते असं जेव्हा दक्षिणेकडून येतं ना, मग ही वादळ त्याने नुकसान होऊ नये त्यासाठी ते दक्षिणेकडनं असं घराचा दरवाजा वगैरे ठेवू नये असं म्हणायचे, लक्षात घ्या. परंतु एक बिल्डिंग आहे, लक्षात घ्या, ती ऑलरेडी दक्षिणेच्या बाजूला ऑलरेडी एक फ्लोअर आहे, म्हणजे एक पूर्ण बिल्डिंगचा एक भाग आहे आणि दुसरा दुसऱ्या बाजूला आहे. जर तुम्हाला वादळ आलं किंवा काही प्रॉब्लेम जर आला तर तो पहिलं तिकडच्या पार्टला जाईल, पहिल्या भागात जाईल, तुमच्याकडे येणारच नाही. त्याच्यामुळं तुम्हाला तसं काही होणार नाही. आणि जर तुमच्या गॅलरीमध्ये जर सूर्यप्रकाश मोकळे हवा येत असेल तर ह्या बेसिक गोष्टी मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जे साधी गोष्ट आहे का लॉजिकच्या गोष्टी फार सांगायची गरज नाही. काही लोक म्हणतात का बेडरूममध्ये समजा देवघर नसावं वगैरे, लक्षात घ्या, असं आपण म्हणतो. आता हे सगळं खरं लॉजिकच्या गोष्टी, साधी गोष्ट आहे ना मित्रांनो. आपण ज्या देवाला मानतो, जे आपले कुलदैवत आहे, जे वेगवेगळ्या आपण ज्याची पूजा करतो आणि त्यांच्या त्या बेडरूममध्ये जर असेल तर कमीत कमी आपल्याला ती मानसिकता थोडी वेगळी होते, आपल्या विचारावर त्याचा परिणाम होऊ शकतो. जी लोकं खरं आध्यात्मिक वृत्तीचे असते तर मग त्यांना असं वाटतं तिथं नसावं. काही लोकं म्हणतात की किचनमध्ये पण नसावं, लक्षात घ्या. आता मला सांगा किचनमध्ये पण आता प्रश्न असा आहे की ज्यांचं 1 BHK किंवा 1 RK घर आहे तर मग त्याने देव्हारा कुठं ठेवावा, लक्षात घ्या. हा एक प्रश्न आहेत ना, लक्षात घ्या. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे की आपल्याला हे देवघर अशा कोणत्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल जिथं सुटेबल आहे, जिथं व्यवस्थित आहे, जिथं आपल्याला कम्फर्टेबल आहे, आपल्याला व्यवस्थित वाटेल, लक्षात घ्या. आणि जनरली असं कुठं ना कुठं घरात जागा असते, पूर्व पश्चिम देवारा कुठंतरी आपण ठेवू शकतो, लक्षात घ्या, जिथं कम्फर्टेबल. आणि त्या दृष्टिकोनातून मी अनेक ठिकाणी बघितलेलं आहे, जिथं छोटं घर आहे तिथं अनेक ठिकाणी बेडरूममध्ये देवारे असतात, अनेक ठिकाणी किचनमध्ये सुद्धा असतात, काही ठिकाणी हॉलमध्ये फार क्वचित असतात, पण काही ठिकाणी तिथं देवघर बनवलेलं असतात, तर त्यांचं घर मोठं आहे अशा पद्धतीने त्यांनी बनवले असतं. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा घर बघताना किंवा घर घेताना किंवा घर बांधताना तुम्हाला मी सांगितलं की दरवाजा कसा असला पाहिजे आणि घर कसं असलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आजचा व्हिडिओ मी बनवलेला. मित्रांनो, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.